राहुल नार्वेकरांनी त्यांचा निर्णय द्यावा. वेळ आपल्याला थोडा वाटतोय वाढवून दिलेला, पण ह्याच्यात नार्वेकरांचा असा फायदा होऊ शकतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव उद्धव ठाकरे वापरू शकतात.
सर, आज सुनावणी पार पडली आहे, साधारण किती वेळ मिळाला आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी आमदार अपात्रतेसंबंधी राहुल नार्वेकरांना एकतीस जानेवारीचा वेळ दिला गेला होता. आज राहुल नार्वेकरांचे वकील तुषार मेहता यांनी सांगितलं आहे की एकतीस जानेवारीपर्यंत राहुल नार्वेकर हे सुनावणी पूर्ण करतील, पण त्यांना जजमेंट डिक्टेट करायला तीन आठवड्याचा वेळ पाहिजे. तर तीन आठवड्याच्या ऐवजी सुप्रीम कोर्टाने पंधरा दिवसाचा वेळ दिला आहे आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंत सांगितलं आहे की राहुल नार्वेकरांनी त्यांचा निर्णय द्यावा. आता ह्याच्यात एक लक्षात घ्या, शिवसेनेसंबंधी पक्ष आणि चिन्हासंबंधी इलेक्शन कमिशनचा निर्णय झाला होता आणि त्याचा आधार राहुल नार्वेकरांनी घेतला होता. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंबंधीचा निर्णय आज किंवा एक दोन दिवसात येऊ शकतो. त्यामुळं जरी हे आपल्याला वाटतंय की थोडा वेळ वाढवून मिळालेला आहे, पण हा आधार जर इलेक्शन कमिशननी पक्ष आणि चिन्हासंबंधी राष्ट्रवादीचा निर्णय दिला तर तो आधार वापरूनच राहुल नार्वेकर त्यांचा निर्णय देऊ शकतात. त्यामुळं आज त्यांना वेळ मिळणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
नार्वेकर यांनी तीन आठवड्याचा वेळ मागितला होता सर. सिंघवी असं म्हटले की एकाच आठवड्याचा द्या, वेळ वाढवून मागणं हे कायमचंच आहे असं देखील म्हटलेलं आहे.
हो, पण तुषार मेहता नार्वेकरांच्या वकिलांनी अशी हमी दिली आहे की एकतीस जानेवारीला पूर्णपणे सुनावणी बंद होईल, फक्त जजमेंट रिझर्व्ह होईल आणि त्यांना तीन आठवड्याचा वेळ पाहिजे जजमेंट लिहायला. त्याच्यात डॉक्टर सिंघवींचं म्हणणं होतं की त्यांना एक आठवड्याचाच वेळ देण्यात यावा, पण सुप्रीम कोर्टाने त्यांना पंधरा दिवसाचा वेळ अजून वाढीव दिलेला आहे. परत मी एकच म्हणतो की त्यावेळेस पक्ष आणि चिन्हाचा शिवसेनेसंबंधीचा इलेक्शन कमिशनचा निर्णय झाला होता. आता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचा इलेक्शन कमिशनचा कमिशनचा निर्णय कधीही अपेक्षित आहे. तर जरी हा वेळ आपल्याला थोडा वाटतोय वाढवून दिलेला, पण ह्याच्यात नार्वेकरांचा असा फायदा होऊ शकतो की जर पक्ष आणि चिन्हासंबंधी इलेक्शन कमिशननी निर्णय दिला तर त्याचा आधार ते वापरू शकतील, जसं शिवसेनेसंबंधी त्यांनी वापरला होता. त्यामुळं हा वेळ त्यांना मिळणं खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो आज कोर्टाने त्यांना दिलेला आहे.
काय वाटतं, पहिल्यांदा इलेक्शन कमिशनचा निर्णय येऊ शकतो सर?
हो, इलेक्शन कमिशननी बघा आठ डिसेंबरला त्यांचा निर्णय रिझर्व्ह ठेवला होता आणि एक ते दीड महिन्यात तो येणार. आता कधीही तो अपेक्षित आहे, आज पण तो येऊ शकतो किंवा ह्या आठवड्यात कधीही येऊ शकतो. तर त्याचाच आधार नार्वेकर वापरू शकतात असं एक हे आहे की त्याचा आधार ते वापरू शकतील. आणि मग त्यांनी राष्ट्रवादी संबंधीचं, जसं शिवसेनेसंबंधीचा त्यांनी आधार वापरला होता पक्ष आणि चिन्हाचा, तसंच इलेक्शन कमिशनचा राष्ट्रवादीचा निर्णय आहे त्याचाच आधार नार्वेकर हे वापरू शकतील आणि त्यांचं जजमेंट पंधरा फेब्रुवारीच्या आत किंवा पंधरा फेब्रुवारीला त्यांना द्यावंच लागेल.
प्रज्ञा, आपण पाहतोय खरं तर विधानसभा अध्यक्ष नार्वे Rhaul narvekar यांनी तीन आठवड्यांचा वेळ सुप्रीम कोर्टाकडे मागितला होता.
शिवसेनेच्या या प्रकरणामध्ये कायदेशीर सल्ला मागितला होता विधानसभा अध्यक्षांनी निवडणूक आयोगाकडे. राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये असा काही सल्ला मागितलेला आहे?
ज्या पद्धतीने rashtrawadi काँग्रेसच्या आमदारांच्या अपात्रता
हो, तसा सल्ला त्यांनी राष्ट्रवादीच्या प्रकरणात पण मागितलेला आहे आणि त्यांना तो त्यांना तो राष्ट्रवादीची घटना वगैरे दिली गेलेली आहे.
त्या संदर्भातला हा वेळ वाढवून मागण्यात आला होता. मात्र आता सुप्रीम कोर्टानं अध्यक्षांना दोन आठवड्याचाच वेळ दिलेला आहे.
पण आता इलेक्शन कमिशन राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाचाच निर्णय कधीही देऊ शकतं, त्यामुळे तो निर्णय आल्यावर हा निर्णय Rhaul narvekar आधार घेणारच, त्याचा जो काय तो निर्णय असेल, आणि मग त्यांचा पंधरा फेब्रुवारीला निर्णय आहे.
येत्या येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत याबाबतचा निर्णय घ्यावा लागणार आहे. आज कोर्टामध्ये त्यांचे वकील तुषार मेहता आहेत आणि सॉलिसिटर जनरल आहेत, त्यांनी असं सांगितलं की एकतीस जानेवारीपर्यंत याबाबतीतला निर्णय होईल, मात्र जो अंतिम म्हणजे सुनावणी पूर्ण होईल, मात्र अंतिम निर्णय तो पंधरा तारखेपर्यंत होईल.
त्यामुळं आता त्यांना जरी हे दोन आठवडे मिळाले गेले आहेत तरी हे खूप महत्त्वाचे आहेत.
अध्यक्ष ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे जर निवडणूक आयोगाचा निर्णय येत्या आठवड्यामध्ये आला तर त्याचा आधारच विधानसभा अध्यक्ष Rhaul narvekar हे देखील घेऊ शकतात, कारण निवडणूक आयोगानं आधी तो निकाल राखून ठेवलेला होता, तो आता कधीही येऊ शकतो.
लोकसभा निवडणुका समोर आहेत, आचारसंहिता फेब्रुवारीच्या अंतिमपर्यंत लागू शकते. मग अशा वेळी निवडणूक आयोगाला आणि त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षाला आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टावर सुद्धा हे बंधनकारक असणार आहे का की राष्ट्रवादीचं चिन्ह, सिम्बल आणि हे संपूर्ण निकाली काढावं?
त्यामध्ये घड्याळ हे चिन्ह आणि rashtrawadi congress पक्षाचं नाव हे sharad pawar यांच्या गटाला द्यायचं की ajit pawar यांच्या गटाला द्यायचं याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही.
हो, त्यांना दोन्ही राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना वाटतच असेल की लवकर जो काय निर्णय आहे तो तुम्ही द्यावा, नाहीतर जर निर्णय दिला गेला नाही तर दोन्ही गटांना दुसरं चिन्ह घ्यावं लागेल किंवा वेगळं नाव वापरावं लागेल.
तो निर्णय देखील येऊ शकतो. मात्र आता तीन आठवड्याचा वेळ मागितला होता विधानसभा अध्यक्षांनी, त्यांना आता दोन आठवड्याचा वेळ दिलेला आहे. येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांना घ्यावा लागणार.
त्यामुळं आता तो निर्णय त्यांना घ्यावाच लागेल असं दोन्ही गटांना वाटत असेल आणि इलेक्शन कमिशन लवकरच त्याचा निर्णय घेईल. मला वाटतं आजही देऊ शकतं किंवा ह्या आठवड्यात कधी इलेक्शन कमिशनचा राष्ट्रवादी संबंधीचा निर्णय अपेक्षित आहे.
नाही, पण अध्यक्ष कधीपर्यंत निकाल राखून ठेवतील असं त्यांनी सांगितलंय म्हणजे.
नाही, अध्यक्षांनी असं सांगितलंय की एकतीस जानेवारीला मी माझी सुनावणी पूर्ण करेल आणि मला तीन आठवड्याचा वेळ तुम्ही द्यावा इलेक्शन म्हणजे मला हे निकाल डिक्टेट करायला. तो निकाल डिक्टेट करायला कोर्टाने त्यांना तीन आठवड्याच्या ऐवजी दोन आठवड्याचा वेळ दिलेला आहे.
परंतु आता जी वेळ दिलेला आहे ते शेवटची डेडलाईन असेल असं तुम्हाला वाटतंय?
हो, ती शेवटचीच डेडलाईन, कारण तुम्हाला आठवत असेल शिवसेनेसंबंधी पण त्यांनी एकतीस डिसेंबरचं दहा जानेवारी केलं होतं आणि दहाच
कारण निवडणुका जाहीर.
अगदी बरोबर आहे.
तारखेला नार्वेकरांनी निर्णय दिला होता.
घड्याळात वेळ देखील प्रत्यारोपण झालेलं होतं.
तर पंधरा तारखेला राष्ट्रवादी संबंधीचा पण निर्णय हा नक्कीच नार्वेकरांकडून येईल.
पहिल्यांदा निवडणूक आयोगाचा निर्णय आला होता आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी आता काही दिवसांपूर्वी हा निर्णय दिला होता. त्यामुळे निवडणूक आयोगाचा निर्णय हा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय.
शिवसेनेचं देखील प्र प्रकरण प्रलंबित आहे, त्याचाही निकाल लागलेला नाही आहे. त्यामुळं आता शिंदे शिवसेना अ, जी आहे ठाकरे गट, हे मशाल चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरं जाईल की या
डिसेंबर महिन्यामध्ये निकाल राखून ठेवलेला होता. एक ते दीड महिन्यामध्ये हा निकाल अपेक्षित आहे. त्यामुळे आता जानेवारी महिना संपत आलेला आहे.
बघा,
अगोदर काही निकाल येऊ शकेल?
आजपासून नवा आठवडा सुरू झाला आहे.
शिवसेनेचं पक्ष आणि चिन्ह जो इलेक्शन कमिशनचा निर्णय होता त्याचा अपील इथं प्रलंबित आहे.
त्यामुळे येत्या आठवड्यातच याबाबतीतला निर्णय येऊ शकतो. आणि हा जर निर्णय आला तर विधानसभा अध्यक्ष यांच्यासाठी एक मोठी गोष्ट अशी की तो निर्णय म्हणजे त्यांना त्यांचा निर्णय घेताना या निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा आधार घेता येऊ शकतो.
एखाद्या वेळेस येत्या शुक्रवारी त्याची सुनावणी होऊ शकते, अजून लिस्ट यायची आहे, पण येत्या शुक्रवारी शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हासंबंधीचे पण सुप्रीम कोर्टात सुनावणी होऊ शकते.
आज प्रामुख्याने हेच सांगावं लागेल, तीन आठवड्याचा वेळ मागितला होता विधानसभा अध्यक्षांनी, कारण ज्यावेळेला मागच्या वेळेला सुनावणी झालेली होती त्यावेळेला येत्या एकतीस जानेवारीपर्यंत आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घ्या असे निर्देश सुप्रीम कोर्टानं जयंत पाटील यांच्या.
तर त्यामुळं आता जे पक्ष आणि चिन्ह आहे ते एकनाथ शिंदेकडे आहे. तात्पुरतं ही सुनावणी संपेपर्यंत, ह्याचा निकाल लागेपर्यंत मशाल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव उद्धव ठाकरे वापरू शकतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.